एखाद्या कमजोर व्यक्तीला बळाच्या जोरावर काहीतरी करायचं त्या व्यक्तीच्या देहासोबत, हा पुरुषार्थ. पण एक विकृती असते ना, विकृती ती खदखदत असते. त्या नराधमांनी केलेल्या अत्याचारामुळे त्या स्त्रीला जीव गमवावा लागला. अशी राक्षसी, असुरी, घाणेरड्या, विकृत इच्छा मनात फसफसणारे काही नराधम आपल्यातही असतात. नमस्कार, मी तुळशीदास भोईटे. गोष्टी अनेक कानावर येत असतात आणि काही वेळा तर त्या अशा असतात की विश्वासच ठेवता येत नाही. विशेषतः नगरसारख्या शहरामध्ये त्या जिल्ह्यातील काही ठिकाणी ज्या घटना घडतात ना, आणि सातत्यानं घडतात. गेली काही वर्ष काही प्रकरणं कमी झाली असतील, पण अजूनही ती संपली असं नाही आहे. त्यामुळे प्रश्न नेहमीच पडत राहतो. एक एक गोष्ट कानावर येते आणि भय इथलं का संपत नाही. नगरमधल्या एका छोट्या शहरातली ती गोष्ट एका चॅनलला असताना आत्ताच कानावर आलं, दहावीतल्या एका मुलीवर अत्याचार झाले. तुम्ही बोलाल त्यात काय, अशा घटनांवर तुम्ही लक्ष ठेवून होतात की काय, बाकी काही नव्हतं का? बाकी बरंच काही होतं, मात्र या घटनेकडे लक्ष देण्याची खास कारणं म्हणजे नराधम माजू नयेत. आग तिकडे लागली, मला काय त्याचं करत बसलो तर ती आग तुमचं माझं घरसुद्धा राख करून टाकते. नगरमध्ये काय घडलेलं की ज्यामुळे लक्ष गेलं? दहावीची मुलगी, परीक्षा प्रवेशपत्र, हॉल तिकीट, त्याच्या झेरॉक्ससाठी ती गेली. त्या नराधमांनी तिला त्या शेड असेल, टपरी टाईप, त्याच्या आतल्या भागात नेलं, तिच्यावर बलात्कार केला. मी त्या बातमीचे जेव्हा अधिक माहिती मागवली, FIR copy मागवली, तेव्हा त्या FIRमधील पोलिसांनी लिहिलेल्या मजकुरातील एका वाक्यानं मात्र मला हलवून सोडलं. ते वाक्य होतं, त्या मुलीनं अब्रू गेल्यामुळे आत्महत्या केली. शब्दात थोडा फेरफार असेल, आशय हाच होता. एक मुलगी दहावीची महत्वाची परीक्षा देणार, पास होणार, पुढे शिकणार, मोठी होणार, स्वप्न असेल ना तिचं.
पण पुन्हा तेच, न केलेल्या गुन्ह्याची शिक्षा स्वतःलाच तिनं दिलेली. आणि पोलिसांनी ते लिहिलेलं वाक्य, गोष्टीतलं सर्वात महत्त्वाचा भाग तोच आहे, अब्रू गेल्यामुळे तिनं आत्महत्या केली. ते प्रकरण त्याच याने लावून धरलं. शेवटी तिकडे पालकमंत्री महोदय तेव्हाचे पोचले, तिकडे महिला आयोगाच्या अध्यक्षा पोचल्या, त्या आरोपींना नंतर अटक झाली, तोपर्यंत नव्हती झाली. हेही असतं की जोपर्यंत असा आकांत केला जात नाही तोपर्यंत आपल्याकडे न्याय मिळवण्याच्या दृष्टीनं सुद्धा पुढची पावलं पडत नाहीत. तर प्रकरण न्यायालयात जास्त काळ लोटलेला नाही आहे. न्याय मिळावाच, त्या नराधमांना अद्दल घडावीच ही अपेक्षा आहेच. पण मुळातला प्रश्न काय या गोष्टीतला, काय तात्पर्य आहे, ते आहे अब्रू गेली. हे खूप आहे हो आपल्याकडे, खूप आहे. काय घडतो, काही नराधम काही वेळा जाणीवपूर्वक कोणाला तरी धडा शिकवावा, एखाद्या स्त्रीला धडा शिकवावा, तर काय करावं, तर तिच्या मर्जीविरुद्ध तिच्या शरीरावर अत्याचार करायचे. काही काही विचारलं जात नाही. त्यात खूप मोठा त्यांना तथाकथित पुरुषार्थ वाटतो. कसा असू शकतो पुरुषार्थ, पण त्यांना वाटतो तो. त्यात एखाद्या कमजोर व्यक्तीला बळाच्या जोरावर काहीतरी करायचं त्या व्यक्तीच्या देहासोबत, हा पुरुषार्थ, याला काहीच अर्थ नाही. राक्षसी वृत्ती, हैवानी वृत्ती, सैतानी वृत्ती आहे ही. कसलं सुख मिळत असणार त्यात, काहीच नाही. पण एक विकृती असते ना, विकृती, ती खदखदत असते, ती माजत असते. त्या विकृतीतून हे सारं घडत असतं खरं. आणि आपण काय लिहितो, लिहिताना, मथळे देताना तिची अब्रू गेली. कधीतरी हे लक्षात घेणार का आपण की कायदाभंग जे करतात, अनैतिक जे वागतात त्यांची अब्रू जाते ना. ज्यांच्यावर अत्याचार होतात, ज्यांचा काहीच गुन्हा नसतो, त्या स्त्रीची कशी काय अब्रू जाते तिच्यावर झालेल्या अत्याचारामुळे. कायद्याचे बंधनं पण काही वेळा चांगल्यासाठी असतात, कारण समाज अशा पीडितेकडे, माफ करा खूप तीव्र बोलतो, आता काय ही तशीच असं बोलणारे स्त्रियांमध्ये पण असतात. आता काय ती आपल्यालाही मिळू शकेल. असे राक्षसी, असुरी, घाणेरड्या, विकृत इच्छा मनात फसफसणारे काही नराधम आपल्यातही असतात. त्यामुळे पीडितेचं नाव, तिची ओळख, तिचा चेहरा दाखवला जाऊ नये यासाठी कायदेशीर दंडक आहेत. अडचण काय होते माहिती आहे का? त्यातून आपण विनाकारण हे संपूर्ण कसं करून ठेवलेलं आहे की न्यायासाठी पण जे लढतात त्यांचा आवाज तुम्ही ऐकवू शकत नाही आहात. आणि पुन्हा जे नगरला घडलं, जे मनाला वेदना देणारं की अब्रू गेल्यामुळे आत्महत्या केली असं पोलिसांनाही वाटतं, त्या अत्याचारांमुळे, स्पष्ट शब्द पाहिजे, त्या नराधमांनी केलेल्या अत्याचारामुळे त्या स्त्रीला जीव गमवावा लागला, त्यासाठी तेच जबाबदार आहे. हे जसं कायद्यात दिलेलं असतं ना, तसं त्या कागदावर सुद्धा आलं पाहिजे आणि सगळ्या माध्यमांमध्ये सुद्धा. जोपर्यंत आपण अशा भंपक खोळचट कल्पनांमधून बाहेर येत नाही, विकृत कल्पना आहे त्या खरं, की अब्रू पीडितेची जात नसते, त्या नराधमांची गेली आहे, त्यांना तसं बेअब्रू केलं पाहिजे आपण. जे आपण या पीडितांच्या बाबतीत बोलतो, हे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत अशा गोष्टी ऐकाव्या लागतील, सांगाव्या लागतील, संवेदनशीलतेनं संवेदनशीलतेला साथ घालावी लागेल. हात जोडून माझी विनंती आहे, कृपया या पीडितांकडे, तुमची माझी बहीण, तुमची माझी लेक, तुमची माझी कुणीतरी आहे ती, आपल्या पत्नीकडे आपण जसं पाहतो ना काळजीच्या भावनेनं, आपल्या बहिणीकडे जसं आपण पाहतो ना तिच्या रक्षणाची जबाबदारी आपली म्हणून, आपल्या आईकडे जसं आपण पाहतो तिला कोणी काही बोललेलं आपल्याला खपत नाही ना, तसं या पीडितांकडे आपण पाहायला लागलं पाहिजे. तर आणि तरच भय इथलं का संपत नाही असे प्रश्न सतत विचारावे लागणार नाहीत.